नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर नवीन हंगामात देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार सोयाबीनला बाजार भाव, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार सोयाबीनला बाजार भाव. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार सोयाबीनला बाजार भाव, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचं पीक फुलोरा अवस्थेत आहे आणि कास्तकार बांधवांना चिंता लागली आहे की नवीन हंगामात ऑक्टोबर महिन्यात जेव्हा आमचं पीक बाजारात येईल तेव्हा आम्हाला सोयाबीनचा बाजारभाव काय मिळू शकतो, या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. लक्षात घ्या मित्रांनो, या वर्षी आपल्याला दिसत आहे की ब्राझीलमध्ये ठीकठाक उत्पादन झालं, अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन दुप्पट झालं, पण आपल्यावरती सगळ्यात महत्त्वाचा दबाव आहे तो अमेरिकेचा. आणि अमेरिकेचं सोयाबीन जे की 15 सप्टेंबर पासून बाजारामध्ये दाखल होत असते, तर या अमेरिकेमध्ये जो की सोयाबीनचा दुसरा उत्पादक देश आहे, इथं सोयाबीनचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. आणि अमेरिकेत जर सोयाबीनचं उत्पादन वाढलं तर नवीन हंगामामध्ये सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये दबावात राहणार. ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव यावर्षी 5000 पार जाण्याची शक्यता दिसत नाही.
मग नवीन हंगामात सोयाबीनला काय बाजारभाव मिळणार या प्रश्नाचं उत्तर बघा. तर बघा मित्रांनो, सोयाबीनचा भाव एवढा दबावात आहे की यापेक्षा खाली आती सोयाबीनचा बाजारभाव जाणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा की सोयाबीनचा बाजारभाव आहे त्या असणाऱ्या परिस्थितीत असेल, याच्यामध्ये 100-200 ची वाढ किंवा 100-200 ची घट होईल आणि सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला नवीन हंगामात 4200 ते 4800च्या दरम्यान दिसला तर काय आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. पण नवीन हंगामात सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीच्या स्टेजला यावर्षी 5000ची पातळी ओलांडणार ही शक्यता धुसर दिसत आहे. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अचूक व अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.